रयतेचं कल्याण केलं. पण मला सांगा, एवढ्या 5-7 वर्षाच्या अगोदर लग्नच झाले नाही का कोणाचे? मग त्यांनी छत्रपती शिवरायाची आरतीच केली का? हे नवीन काय निघालं आता मध्येच? म्हणजे ते सगळे लोक पागल होते. आपले आजे पंजे, खापड पंजे, चिप्पड पंजे, आपणच जेवढे हुशार निघालो छत्रपतीची आरती करून, काय आपल्या पोटी काय भगतसिंग राजगुरू जन्माला येणार आहेत? कशा करता नवीन पायंडा पाडायचा? अजून ते पती पत्नी व्हायचे आहेत, अजून त्यांना वैदिक विधी करण्याचा, आरती करण्याचा अधिकार प्राप्त झालेला नाही आहे. सप्तपदी झाल्याशिवाय ते पतीपत्नी नाही, गाठ बांधल्याशिवाय पतीपत्नी होता येत नाही. गुरुजी समोर बसले आहेत, वैदिक विधी त्यांना करता येत नाही. मग अगोदरच कसं काय तुम्ही आरती करता त्यांच्या हातानं? आणि ती आरती तरी काय, डंग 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 डंग, एकाच्या आरती पाठ नाही, एकाच्या पाठ नाही. कशा करता स्तोम माजवता हे लोक, काही कळत नाही. आणि लग्न समारंभ म्हणजे तो आरंभ आहे, शेवट नाही. आरती कधी करायची असते? शेवटी करायची आहे. मसन वाट्यामध्ये घेऊन जात असताना काय केली पाहिजे? आरती केली पाहिजे. त्या प्रेतासमोर आरती करावी पांडुरंगाची, जर माळकरी असेल तर. <laughs> ज्ञानोबाराय तुकोबारायाची आरती करा. मराठवाड्यामध्ये ती पद्धत आहे, आपल्याकडे सुद्धा आहे काही ठिकाणी. लग्नामध्ये आरती नसावी. आरती म्हणजे शेवट, आरती म्हणजे सुरुवात नाही. अरे लग्न म्हणजे यांच्या जीवनाला आरंभ होतोय, तुम्ही अगोदरच आरती करायला लागले. पटलं तर घ्या, न पटलं तर सोडून द्या, पण याचा जरूर विचार व्हावा. भगवान शिवाचा शृंगार करू लागलेला आहे. एक शिवगण पळत पळत गेला. जाताना विचारलं, स्वामी कोणत्या कंपनीचं पावडर आणू, पॉन्ड्स आणू का जॉन्सन अँड जॉन्सन आणू? <laughs> भगवान शिवजीने, जाय चिताभस्म घेऊन ये. ते गेलं, कोणीतरी मसनवाट्यामध्ये मेलेलं होतं, ताजं भस्म आणलं महाराज, भगवान शिवाच्या अंगाला लावलेलं आहे, पावडर लावलेलं आहे. एक जण असं केस वरती करू लागलेल्या, जटा होत्या, जटा अशा वरती जाऊ लागल्या, त्याला वडाच्या झाडाचा चीक लावला, तेल आणि शॅम्पू, वडाचा चीक लावला, पण ती केस अशी खाली पडायला लागले. त्या गणाने विचारलं, स्वामी प्रभूजी आपके पास कोई रबर है? रबर केस बांधण्याकरता काय म्हणतात त्याला, क्लचर का रबर काहीतरी म्हणतात. आणि सांगितलं कशाचं रबर, साप घे साप. मग त्याने एक छोटासा साप घेतला, असे केस वरती केले आणि सापाची काय मारली, गाठ मारली. त्याला सापाला सांगितलं, खबरदार अजिबात हलायचं नाही. तो म्हटला ओके. एक जण पळत गेला, गजचर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, गळ्यामध्ये सर्प धारण केलेला आहे, कमरेला आता गजचर्म लावायचं आहे किंवा व्याघ्रांबर लावायचं आहे, पण बाबाला करगोटाच नाही. आता कमरेला गजचर्म बांधायचं कसं, व्याघ्रांबर लावायचं कसं?
साप आणला दुसरा, करकचून कमरेला आवळला आणि त्या सापाला सांगितलं हलायचं नाही, लग्न संपून नवरदेव पुन्हा घरी येईपर्यंत हलायचं नाही. तो म्हटला ओके, नो टेन्शन. आणि मग असा नवरदेव बैलावरती बसला. सगळे नवरदेव घोड्यावरती बसतात आणि हा नवरदेव बैलावरती बसलेला आहे. बैल हे धर्माचं प्रतीक आहे. संसार करा अथवा ब्रह्मचारी राहा, काही अडचण नाही, पण धर्म सोडू नका. ही भगवान शिवानं दिलेली शिकवण आहे. अंगाला भस्म लावलं याचं कारण आहे, अरे तुम्ही किती सजवा या शरीराला, पण एक दिवस या शरीराचं काय होणार आहे? भस्म होणार आहे. गळ्यामध्ये वासुकी धारण केला, नाग धारण केला, एक दिवस तुम्हाला हा वासुकी म्हणजे काळ दंश करणार आहे आणि तुम्ही काळाच्या स्वाधीन होणार आहेत. म्हणून या शरीराचा जास्त अभिमान धारण करू नका, स्वाभिमान धारण करू नका. हे शरीर एक दिवस जाणार आहे. म्हणून वेगवेगळ्या पद्धतीचा संदेश भगवान शिवजी देतात. भगवान शिवजी बैलावरती बसलेले आहे आणि वरात निघालेली आहे. वरात निघालेली आहे. काही थोडे गण आहेत, कमी लोक आहेत. भगवान शिवजी विचार करतात, धृंगी श्रृंगी नंदी म्हटले काय? अरे म्हटले आपले सभासद जरा कमी आहेत. नंदीनं सांगितलं, प्रभू विष्णू देवता, ब्रह्मदेव देवता, इंद्रदेवता, चंद्रदेवता, अग्निदेवता, सूर्यदेवता हे सगळे आपापल्या विमानामध्ये बसून अगोदरच त्यांनी धर्मशाळा लॉज बुक केले तिथं हिमालयामध्ये जाऊन. आपल्याला जागा सुद्धा राहते की नाही काय माहिती. हे आपणच राहिलो आपले, हे स्वार्थी देवता पुढे निघून गेलेत. भगवान शिवजीनं काळजी करू नका सांगितलं, काळजी करू नका. आपले जे भक्त आहेत त्या सगळ्यांना भक्तांना, सगळ्या भक्तांना बोलून घ्या. भगवान शिवानं सांगितलं, जगामध्ये जेवढे स्मशान आहेत, जगामध्ये जेवढ्या स्मशानामध्ये भूत वेताळ फेताळ आहेत, आपले सगळे अनुयायी आहेत, आपले भक्त आहेत, त्या सगळ्यांना बोलावून घ्या. त्या नंदीनं फोन केला अमेरिकेच्या भूताला, हॅलो. तिकडून आवाज आला, हॅलो. अमेरिकेचा भूत म्हटलं, यस, अपने स्वामी की शादी है, जल्दी आ जाओ. अमेरिकेचा भूत फोन ठेवूपर्यंत अमळनेरमध्ये हजर झालेला आहे. अमेरिकेचं भूत, इटालीचं भूत, वेगवेगळ्या ठिकाणाहून भूते वेताळ फेताळ आलेले आहेत आणि नाचू लागलेले आहेत.
भूत वेताळे नाचती, भूत वेताळे नाचती,
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती,
भूत वेताळे नाचती, भूत वेताळे नाचती,
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती,
हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
हे हर्षयुक्त उमापती,
हर्षयुक्त उमापती,
भूत वेताळे नाचती, भूत वेताळे नाचती,
भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाचती, जय हो.
सगळे भूत आलेले आहेत. असे भूत होते महाराज. एक भूत असं होतं, त्याला फक्त डोकंच होतं, खाली हात नाही आणि पाय नाही, काहीच नाही. ते फक्त असं रस्त्यानं डोकंच चालायचं. लोक म्हणजे अहो हे काय. एक भूत असं होतं की त्याला मुंडकंच नव्हतं, फक्त हात आणि पाय होते, ते असंच चालायचं. एक भूत असं होतं त्याला एकच डोळा. काही भूत असे होते डोळे डोळे. काही भूत असे होते की त्याला केसाचा पत्ता, टकलो हैवान. आणि काही भूत केसच केस. असे वेगवेगळे भूत त्या ठिकाणी आलेले आहेत. <laughs> भूत वेताळ आलेले आहेत आणि भगवान शिवजीच्या समोर नाचू लागले. ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
टाळी वाजवा, हरी बोल.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हातवरती करून टाळी वाजवा. टाळी वाजून जर भजन केलं नाही तर रात्री भूत लागल्याशिवाय राहणार नाही. ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरी बोल.
जय हो.
हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय.
चार व्याल कपाल भूषण
नगन जटिल भयंकरा, संग भूत प्रेत पिशाच जोगिनी, विकट मुख रजनी चरा.
हरि शिवाय,
ओम नमः हरि ओम नमः शिवाय.
जय हो.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हर हर महादेव,
महादेव,
हर हर
महादेव,
हर हर
महादेव.
अशी.